हॅलो नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं माझ्या हेमाझ चॅनलवरती तर आज आपण बघणार आहोत छान शेव मुरमुरेचा चिवडा हा चिवडा अगदी हलका फुलका आणि खाण्यास अगदी स्वादिष्ट असा घरातील ज्येष्ठ मंडळी आणि लहान मुलांसाठी हा खूप छान चिवडा आहे तर झटपट बनतो इन्स्टंट चिवडा बनवून तयार होतो चला आता आपण साहित्य बघूया तर इथं मी घेतलेले आहेत मुरमुरे इथं आहे शेव शेंगदाणे आहेत इथं जिरं मोहरी हिरवी मिरची कढीपत्ता आहे आणि याच्यानंतर इथं आहे मीठ पिठी साखर मनुकी आणि काजू तर एवढं साहित्य मी या चिवड्यामध्ये वापरणार आहे तर या चिवड्यामध्ये कोणतेही जगभरातले मसाले घालण्याची काही आवश्यकता नाही अगदी हलका फुलका आणि लहान मुलं ज्येष्ठ मंडळी अगदी आवडीने खातील आणि या चिवड्याने अजिबात जळजळ वगैरे काही होणार नाही आणि हा चिवडा एकदम महिनाभर टिकतो तर आपण आता साहित्य बघितलेलं आहे झटपट कृती बघून घेऊया एका मोठ्या पातेल्यामध्ये अडीचशे ते तीनशे ग्रॅम तेल घ्यायचं आहे तर इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतले आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे छान तेल गरम झाले की शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत आणि तेल गरम असतानाच मध्यम गॅस करायचा त्याच्यामध्ये मोहरी घालायचं मध्यम गॅसवरती जिरे मोहरी छान तडतडून झाले की आपण याच्यामध्ये वरतून घालूया जिरे मोहरीची खमंग फोडणी दिली तरच आपल्या चिवड्याला खूप छान चव येणार आहे कोणती घाई करायची नाही आणि जिरा मोहरी करत द्यायची नाही अजिबात त्याच्यानंतर बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता आणि त्याच्यानंतर घातलेला आहे कढीपत्ता छान असं परतून घ्यायचं मिरच्या कडक होईपर्यंत तळून घ्यायच्या त्याच्यामध्येच एक चमचा मी मीठ घातलेला आहे आणि आता आपण घालूया काजू आणि मणके हे सुद्धा छान परतून घेऊया मध्यम गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे कुठलीही कोट गोष्ट याच्यामध्ये करपली नाही पाहिजे नाही आता चिवड्याला तसा वास येतो त्याच्यामुळे मध्यम गॅसवरती छान असं एक दोन मिनिट परतून घ्यायचं आहे आता छान मसाला सर्व परतून झालेला आहे आपला एक दोन मिनटानंतर आपण याच्यामध्ये हळद घालूया छान कळण्यासाठी हीचा वापर करणार आहोत छान सर्व साहित्य परतून झाल्यानंतर वरून आपण छान निवडून घेतलेले चाळणीने चाळून घेतलेले मुरमुरे घालायचे आहेत मुरमुरे घातल्यानंतर गॅस पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे नंतर याच्यामध्ये तळून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत शेव घालायचे आहे वरतून बारीक एक चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा पिठी साखर घालायची आहे गॅस पुन्हा फुल करायचा आणि सर्व मिश्रण सतत हलवत राहायचं आहे म्हणजेच आपला चिवडा जो आहे तो एक जीव करून घ्यायचा आहे सर्व मुरमुऱ्यांना मीठ आणि पिठीसाखर लागली पाहिजे जेणेकरून छान चव येते पिठी साखरने आणि मिठाने तरी बघा इथं सर्व साहित्य मी असं एकत्र करून घेत आहे सतत हलवत राहायचं आहे मध्यम गॅस करायचा आहे आणि सतत हे मिश्रण हलवायचं आहे जेणेकरून आपला जे, जे मुरमुरे आहेत ते अगदीच असे कुरुम कुरुम खाताना लागले पाहिजेत त्याच्यामुळं मस्त असं हलवत राहायचं आहे आणि याच्यामध्ये आपण आणखीन काही साहित्य किंवा पदार्थ ॲड करू शकतो म्हणजेच सुके खोबरे म्हणा किंवा पंढरपुरी डाळ म्हणा तर मी काही ते ॲड केलेलं नाही माझ्या मुलांना ते पंढरपुरी डाळ आणि सुके खोबरे आवडत नाही तर मी असं इतके साहित्य टाकलेलं आहे तो मला हा वस्त्र अजून टाकू शकता याच्यामध्ये आणि पॅकेटमधलं खाण्यापेक्षा हे चिवडा करून दिला मुलांना तर अगदी आवडीने खातात मुलं टी व्ही बघत बघत कार्टून बघत बघत नाही का आणि हा चिवडा अगदी महिनाभर टिकतो खायला सुद्धा खूप हलका फुलका आणि टेस्टी असा हा चिवडा बनवून तयार होतो शिवमूट बनचा चिवडा या दिवाळीला नक्की बनवा घरातले सर्वजण अगदी आवडीने खातील घरातल्या साहित्यामध्ये पण हा चिवडा आपण बनवू शकतो आणि तो बघू शकतो मी एकदम कुरकुरीत असा चिवडा बनवून तयार झालेला आहे हवा बंद डब्यात ठेवायचा एक महिनाभर टिकतो प्रवासातही तुम्ही हा चिवडा नेऊ शकता तर चला मंडळी आपल्या शिव मोरीमरेचा चिवडा अगदी झटपट बनवून तयार आहे याला आपण इन्स्टंट चिवडा सुद्धा म्हणू शकतो खूप छान चिवडा बनून तयार झाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आता व्हिडिओ तेच थांबवते भेटू नेक्स्ट व्हिडिओला बा बाय